Good morning everyone. तर आज आम्ही सकाळी सकाळीच एक महत्त्वाच्या खूप इम्पॉर्टंट कामासाठी घराच्या बाहेर पडत आहोत. मी आणि माझे मिस्टर म्हणजे सचिन राव, आम्ही दोघे पण जात आहोत. आणि shaurya म्हणताल तर shaurya आज त्याच्या डान्स क्लासची प्रॅक्टिस, समर कॅम्पची प्रॅक्टिस आहे, तर त्यासाठी तो क्लासमध्ये सोडला आणि त्यानंतर मला सचिन घ्यायला आले. आणि आम्ही आज खूप इम्पॉर्टंट काम ते काय आहे हे ब्लॉगच्या शेवटी तुम्हाला कळणारच आहे. सो त्यासाठी तुम्हाला पूर्ण ब्लॉग बघावे लागेल. तर आता आम्ही ह्या से सेकंड फ्लोअरच्या काकू आहेत, त्या आमच्या स आमच्यासोबत नाहीत, तर फक्त लिफ्टमध्ये सोबत आहेत. तर आम्ही चाललो आहोत. आज सकाळचे म्हणजेच साडेदहा वाजलेले आहे आणि आम्ही साडेदहालाच घराच्या बाहेर पडतोय सगळं आवरून. तर ते कशासाठी ते तुम्हाला आता ब्लॉगमध्ये कळेलच बघा. आणि आम्ही टू व्हीलरवर म्हणजेच माझ्या स्कूटीवर जात आहोत दोघेही, कारण जे काही काम आहे ते जास्त दूर नव्हतं, जवळच आहे. म्हणून म्हटलं चला आपण टू व्हीलरवरच जाऊ, कारण फोर व्हीलरमध्ये गेले की वेळ जास्त लागतो, कारण ट्रॅफिक असते सकाळी, सगळी ड्युटीला जातात तेव्हा, त्यामुळे खूप ट्रॅफिक लागते. तर सो त्यासाठी टू व्हीलरच परवडते. आणि सचिनराव बघा इथे माझ्यासमोरून जात होते, स्कूटी काढली त्यांनी आणि मग मी म्हटलं चला ठीक आहे, मी ब्लॉग करत होते त्यामुळं म्हटलं चला काय करायचं ते करा तुम्ही. आणि हे बघा नंतर आम्ही ज्या कामासाठी जात आहोत तर ते काम आम्ही अगोदर कॉल केलेला त्यांना की तुम्ही किती वाजेपर्यंत थांबणार आहात, तर त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही बारापर्यंत येऊ शकता. तर आम्ही साडेदहालाच निघालो होतो, कारण त्यानंतर मला shauryaला घ्यायला पण जायचं होतं त्याच्या क्लासमध्ये. तर म्हटलं पहिले हे काम आपण करू आणि नंतर shauryaला घ्यायला जाऊ. तर सो त्यासाठी आम्ही साडेदहालाच निघालो होतो आणि काही नाही पंधरा वीस मिनटाचा रो म्हणजे पंधरा वीस मिनटात आम्ही पोहोचणारच होतो तिथे. तर आणि हे प्रत्येकाचं स्वप्न असतं, तर ते स्वप्न आमचंही आहे आणि ते हळूहळू पूर्ण होत आहे. सो सो त्यासाठी आम्ही खूप काही म्हणजे अशा काही खूप त्रास घेतलेला नाही, बट हो त्यासाठी खूप वेळ आम्हाला लागलेला आहे. आणि तो वेळ आम्ही का घेतला, कारण आम्हाला जसं पाहिजे तसं भेटत नव्हतं, म्हणून हा वेळ लागत होता. आणि सो आज आम्ही आता तुम्हाला कळलंच असेल, हो, आम्ही प्लॉट बघण्यासाठी आलो आहोत. आणि हा प्लॉट खूप म्हणजे ज्या ठिकाणी आम्हाला पाहिजे त्या ठिकाणीच आहे, ज्या एरियात पाहिजे तिथेच आहे. मग आम्हाला कळलं होतं की ते प्लॉटिंग चालू आहे, तर आम्ही सो ते बघण्यासाठी आज सकाळीच साडेदहाला आलो होतो. आणि बघा बरेचसे म्हणजे इथे प्लॉटिंग गेलेले पण आहेत प्लॉट आणि बांधकाम पण चालू आहे. आणि मेन म्हणजे इथे आम्हाला प्लॉट घेण्याचं कारण असं की हा एरिया खूप चांगला आहे आणि हे प्लॉटिंग पूर्ण म्हणजे इथे बंगलोच होणार आहेत, इथे बिल्डिंग वगैरे होणार नाही. आणि आम्हाला असंच प्लॉट हवा होता. सो बघू पुढे काय होतंय. तर आज आम्ही जस्ट बघण्यासाठी आलो होतो, म्हटलं एकदा बघून जावं आणि थोडीफार माहिती काढून. आम्ही थोडीशी माहिती तर पहिलेच काढलेली, बट आज प्रत्यक्षात भेटून विचारून म्हटलं बघावं आणि त्यासाठीच आम्ही आज आलो होतो. तर तिथे ज्यांना आम्हाला भेटायचं होतं तर ते अव्हेलेबल नव्हते, बट त्यांचे जे म्हणजे प्लॉटिंगचं जे बघतायत असिस्टंट ते होते. तर त्यांच्यासोबत आम्ही बरंचसं डिस्कशन केलं आणि त्यांनी आम्हाला भरपूर माहिती दिली आणि आम्हाला जसा प्लॉट पाहिजे तसा भेटत आहे, बट पुढे तुम्हाला डिस्कस करताना कळेलच आम्ही काय काय डिस्कशन केलं त्यांच्याशी. आणि हो, खूप छान प्लॉट आहे. तर चला पुढे तुम्हाला कळेलच आमचं डिस्कशन काय झालं आणि कसं झालं. आणि तुम्हाला कसा वाटतोय हा प्लॉट आम्हाला नक्की सांगा.
कंपाऊंडच्या पलीकडे ती खडी आहे ना, त्याच्या पुढं.
हा. हे हे फ्रंटचे नाही का? ते गेले का?
नाही, हे गेले ते.
मग साऱ्यात लास्ट आहे.
हा, आहेत ना इकडे.
साऱ्यात लास्ट आहे. जर काय केले तर मग इथं आम्हाला पार्किंगसाठी वापर होईल, कारण शेवट काही विशेष.
तसं एकदम करून घ्यावं लागेल मालकांशी बोलून मग.
नाही, पाठीमागे एंडिंगला तर प्लॉट नसणार ना कोणाचा?
एंडिंगला तर इकडं
नाही, प्लॉट नाही आहे कोणाचं
हां,
इथूनच घर आहे आणि इथून डेड एंड आहे.
नाही पण हा कंपाऊंड आहे, मग कसं घेताय ते बघून मग करावं लागेल.
हा, कारण इथं मग मोठं हे राहतं.
कारण दोन्ही प्लॉट आम्ही घेतले तर ते आमचंच राहील ना.
मधला प्रश्न आमचाच.
नाही, मधल्याचं पण आहे ना तुम्हाला हे करावं लागेल, कारण मागून डी पी सँक्शन रोड गेलेला आहे. भविष्यात तो झाला तर या सगळ्यांना पण इकडून पण आउटपुट भेटणारच आहे. त्यामुळे मग तसं क्षेत्र घ्यायचं असेल तर एकदम चार पाच गुंठे तरी घ्यावं लागेल मागं.
अच्छा.
डायरेक्ट ते क्लोज.
डायरेक्ट डेड एंडला रोड मग काही
हा, मग डायरेक्ट क्लोज करावं लागेल ना आम्हाला. फक्त या सर्वांना इकडून आउटपुट द्यावं लागेल ना फक्त, कारण डी पी
हा
हम्म, हम्म.
सँक्शन रोड मग डायरेक्ट तुम्हालाच होईल फक्त. मागच्या साईडने जरी झालं भविष्यात तसे एकदम चार पाच गुंठे घ्यावं लागेल तिथे घ्यायचं असेल.
हा तरी आम्हाला तिकडून इकडे काय रेट आहे?
अडतीस लाख रुपये गुंठे.
अडतीस तीस होता ना?
नाही एवढा पण
एन एच फोर्टी फाईव्ह आहे काय?
इथं आपण या नाही अर्जंट.
अर्धा अडतीस तीस सत्तर चार गुंठे. त्यात थोडेफार कमी होत होते समजा
हा, थोडंफार होईल मग. ते आपण जास्त दिलं चाळीस बेचाळीस, इकडे होईल थोडंफार.
हा, कारण डेड एंडचं आहे ते.
हां.
हे गेलेले आहे का सगळे
हां,
हे?
इथे एक शिल्लक आहे फक्त, बाकी मग इथं पुढं.
त्या रस्त्यापर्यंत इथं काही वेगळं मॉल बिल व्हायचं का?
आहे.